नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भरपूर लेअर्स असलेली, तोंडात टाकताच विरघळणारी, खुसखुशीत, संपेपर्यंत मऊ न पडणारी ओल्या नारळाची करंजी पाहणार आहोत. आवाजावरूनच समजते की किती खुसखुशीत झालेली आहे. रेसिपी बनवत असतानाच नेहमीप्रमाणेच अनेक टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. करंजीला भरपूर लेअर्स येण्यासाठी काही सिक्रेट पदार्थ वापरलेले आहेत. तसेच मऊ पडू नये, खुसखुशीत व्हावे यासाठी सारण कसे बनवावे हेही सविस्तरपणे सांगितलेले आहे. आणि पाहू शकत असाल किती लेअर्स पडलेले आहेत. अशी खुसखुशीत करंजी एकदा बनवले की दहा ते पंधरा दिवस आरामशीर टिकते. ही करंजी रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, गौरी गणपती, दिवाळी यासाठी बनवू शकता किंवा केव्हाही करंजी खावीशी वाटली तरीसुद्धा तुम्ही ही करंजी पटकन बनवू शकता. कोणालाही सहज जमेल इतकी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला झटपट सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. कप आणि ही वाटी एकसारखी आहे, त्यामुळे मी आता सर्व प्रमाण हे वाटीनेच सांगणार आहे, कारण प्रत्येकाकडे मेजरिंग कप असेल असे नाही. इथे एक वाटी चाळून घेतलेला मैदा आहे. मैदा शक्यतो फ्रेश घ्या आणि वाटी मी दाबून भरून घेतलेली आहे. त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा, झिरो नंबरचा रवा आहे तो घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून फिरवून घ्या. रवा वापरताना झिरो नंबरचा म्हणजे एकदम बारीक रवा वापरा, त्यामुळे करंजीचं आवरण हे खुसखुशीत होतं, तेलकट होत नाही. ही महत्त्वाची टीप आहे. तडका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी मैद्यासाठी एक मोठा चमचा साजूक तूप आहे, ते गरम करायला ठेवलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. करंजी खुसखुशीत होण्यासाठी कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फार गरम असतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. मिक्स करताना चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. आता हाताला सोसवेल एवढं गार झाल्यानंतर तुपाचा कणा कण पिठाला लागेल याप्रमाणे मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे मूठ वळले की गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं तुपाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आवरणाचं पीठ मळण्यासाठी कपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि जसं लागेल असं थोडं थोडं घालत पीठ हे एकदम घट्ट मळायचं आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे अशा प्रकारे. आणि हे झाकून अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी बरोबर अर्धा कप पाणी लागलेलं आहे. आता आपण सारण पाहू.
सारण बनवण्यासाठी एक कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. पहा किती पांढरा शुभ्र आहे. ओले खोबऱ्याचा पाठीकडील भाग काढून टाकला आणि बारीक किसणीने किसून घेतला. अर्धा कप बारीक चिरलेला ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यातील लागेल असं तूप वापरणार आहे. पिस्ता, बदाम, काजू याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. एक मोठा चमचा खसखस आहे आणि वेलची आणि जायफळची पूड एक चमचा घेतलेली आहे. तुमच्याकडे जेवढे उपलब्ध असतील तेवढे टाका, हे पूर्णतः ऑप्शनल आहे. फक्त वेलचीची पूड टाकून सुद्धा करंजी छान होते. आता जाड तळाचा पसरट पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अर्धा मिनिट सुरुवातीला खसखस भाजून घेतली, एका ताटामध्ये काढली. सेम पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकलं. सुक्या मेव्याचे काप मिनिटभर परतून घेतले. गॅसची फ्लेम ही मध्यम आहे आणि मध्यम गॅसवरती मिनिटभर ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, म्हणजे खमंग लागतात. ड्रायफ्रूटचे काप भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून ठेवले. त्यानंतर सेम पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलं आणि त्यामध्ये नारळाचा चव आहे तो भाजून घेतला. पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होईपर्यंत मध्यम गॅसवरती सतत परतायचा आहे आणि चार ते पाच मिनिटात मध्यम गॅसवरती अशा प्रकारे किस तयार झालेला आहे. त्यातील पाण्याचा अंश पूर्णपणे नष्ट झालेला आहे आणि ओल्या नारळाचा किस एकदम कोरडा झालेला आहे. किसून घेतलेला गूळ टाकला. गूळ इथे मी ऑर्गॅनिक वापरलेला आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो तुम्ही वापरू शकता. गूळ टाकला की मिनिटभरातच वितळतो. सतत मिश्रण ढवळायचं आहे. एक ते दीड मिनिटातच मिश्रण कोरडे होते. त्यानंतर भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकले. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरही मिश्रण व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आणि पाहू शकत असाल सारण एकदम कोरडं झालेलं आहे. पाण्याचा अंश बिलकुल निघून गेलेला आहे. सारण जर कोरडं असेल तर करंजी बिलकुल नरम पडत नाही, अगदी दहा ते बारा दिवस खुसखुशीत राहते. आणि अशा प्रकारे पहा एकदम मोकळं मोकळं असं सारण तयार झालेले आहे. त्यानंतर वेलची जायफळ पावडर टाकली आणि पुन्हा मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं. आता गॅस बंद केलेला आहे. करंजीचं सारण तयार झालेलं आहे. हे सारण पंधरा दिवस हवाबंद डब्यामध्ये टिकतं आणि पाहू शकत असाल हाताला बिलकुल चिकटत नाही, अगदी कोरडं झालेलं आहे. याच्या करंज्या खुसखुशीत होतात, नरम पडत नाहीत. या सारणापासून गणपती बाप्पासाठी मोदकसुद्धा बनवू शकता. तोपर्यंत आपलं पीठही भिजून झालेलं आहे. हाताने थोडंसं मळून घेतलं आणि याचे आता चार समान भाग करून घेतले अशा प्रकारे. आता आपण याचा पोळ्या लाटून घेणार आहोत, पण त्याआधी साठा करून घेतला. साठा करण्यासाठी एका बाउलमध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं, सेम चमच्याने साजूक तूप घेतलं. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि अशा प्रकारे साठा तयार झालेला आहे. पोळपाटावरती एक पिठाचा गोळा घेतला आणि जसं लागेल असं पीठ लावून पोळी लाटायची आहे आणि अशा प्रकारे मोठी पोळी लाटून घेतली. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची आहे.
याच पद्धतीने मी चारही पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि एका ताटामध्ये काढून ठेवल्या. आता आपण साठा कसा लावायचा ते पाहू. प्रथम एक पोळी अंतरली आणि त्याला पूर्णपणे साठा पसरला. साठा लावताना हाताने लावायचा म्हणजे एकसारखा लावतो आणि अशा प्रकारे तीनही पोळ्यांना मी साठा लावून घेतलेला आहे. शेवटची पोळी टाकली, चौथ्या पोळीला साठा लावायचा नाही तर बेलनच्या साहाय्याने एकसारखं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे साठा एकसारखा पसरतो.
थोडी प्रेस करून.
आता चारही पोळ्यांचा घट्ट असा रोल बनवायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. लूज बिलकुल ठेवायचा नाही आणि रोल करत जायचं आहे आणि हाताने व्यवस्थितपणे एकसारखा करत अशा प्रकारे पूर्ण रोल करून झालेला आहे. त्यानंतर हाताने थोडंसं हाताने थोडंसं प्रेस करत गोल गोल फिरवायचं आहे आणि लांब आकार द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढी करंजी करायची आहे तेवढी गोळी चाकून एकसारख्या कापून घ्यायच्या, म्हणजे आपल्या करंज्या एकसारख्या होतात. पाहू शकत असाल किती लेयर्स दिसत आहेत. गोळीचा लेयर्स असलेला भाग वरती ठेवून तळहाताने अशा प्रकारे प्रेस करायचा आहे आणि सर्व गोळ्या मी अशाच प्रेस करून घेतल्या. पाहू शकत असाल किती लेयर्स दिसत आहेत. गोळा पिठामध्ये घोळवून लेयर्स असलेली बाजू वर ठेवायची आहे आणि हलक्या हाताने लाटी लाटायची आहे. फार पातळ नाही, फार जाड नाही, मध्यम जाडीची लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. सहा ते सात लाट्या मी एकत्र लाटल्या आणि आता मी सारण भरून घेणार आहे. लाट्या लाटून घेतल्या की सारण भरणं सोपं जातं आणि खूप कमी वेळ लागतो. एका पोळपाटावरती तीन लाट्या ठेवून चमचाभर सारण ठेवलेलं आहे. करंजी व्यवस्थित बंद होण्यासाठी पाण्याचं बोट अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तुम्ही दूधसुद्धा लावू शकता, पण पाणी लावलेल्या करंज्या लवकर खराब होत नाहीत. त्यानंतर अशा प्रकारे करंजी मिटवून घ्यायची. कडा आहेत त्या बोटाने व्यवस्थितपणे दाबून घ्यायच्या, म्हणजे करंज्या तेलामध्ये सुटत नाहीत. करंजी भरल्यानंतर फिरकीच्या साहाय्याने एक्स्ट्रा कडा आहेत त्या काढून घेतल्या. तुम्ही अशाही करंज्या तळू शकता, पण अजून व्यवस्थित दिसण्यासाठी अशा प्रकारचा काटे चमचा आपल्याकडे असतो, त्याने अशी प्रकारची डिझाईन करून घ्यायची, म्हणजे करंज्या अतिशय सुबक दिसतात आणि तेलामध्ये सुटत नाहीत. पाहू शकत असाल किती सुंदर दिसतायत. अशाच प्रकारे मी सर्व करंज्या भरून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे साचा असेल तर साच्यानेही बनवू शकता, पण साच्यापेक्षाही भारी या झालेल्या आहेत, पाहू शकत असाल. तर अशा प्रकारे मी सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. एकसारख्या आणि सुंदर देखण्या अशा तयार झालेल्या आहेत. या साहित्यामध्ये मध्यम साईजच्या एकोणीस करंज्या बनलेल्या आहेत. आता करंजी तळून घेऊया. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे मध्यम गरम झालेलं आहे, फार कडकडीत गरम करायचं नाही किंवा थंडसुद्धा ठेवायचं नाही. तेलामध्ये बसतील तेवढ्याच करंज्या मी टाकलेल्या आहेत. कढई छोटी आहे त्यामुळे तीनच करंज्या मी टाकलेल्या आहे. कढईच्या साईजनुसार करंज्याची संख्या ठरते. करंजी तळताना पसरट आणि जाड तळाची कढई घ्या. मिनिटभर तळल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने उलटून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती करंज्या तळायच्या आहेत. दोन ते तीन मिनिट लागतात आणि अशा प्रकारे करंजी तळून झालेले आहे.
करंजीचा कलर हलका गुलाबीसर झाला की मग काढायचे आहेत आणि आवाज ऐका किती खुसखुशीत झालेले आहेत. करंजी व्यवस्थित तळली तर ती खुसखुशीत राहते आणि खुसखुशीत लागते.
काढल्यानंतर
करंजी अशी आपटली तर आवाज आला पाहिजे, अशा प्रकारे भाजली गेली पाहिजे.
असा आवाज.
खमंग भाजायची आहे, यापेक्षाही तुम्ही थोडी डार्क कलरची भाजू शकता. आणि अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत. पाहू शकत असाल किती सुंदर झालेले आहेत. रेसिपी जरा जरी युजफुल वाटली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.